इडापिडा असतली ती दूर कर महाराजा. हा ते आणलाय ड्रेस, आता उद्या घालणार तो ड्रेस. अरे वा मस्त, बाबांनी पिचकारी आणली, पुरणपोळी. तर हा व्हिडिओ आहे ना तो होळीच्या 4-5 दिवसाआधीचा व्हिडिओ आहे. आणि हे माझे जिजू आहेत, माझ्या बहिणीचे मिस्टर, बहुतेकांना माहितीच असेल. तर ते ना अथांगसाठी पिचकारी घेऊन आले, पिचकारीवाली बंदूक. तर तो ना ते बघून ना खुश झाला, कारण का आम्ही त्याला बंदूक आणली नव्हती, आणायची होती. आणि ते बंदूक देण्यासाठी ना अक्षरशः रात्रीचे म्हणजे खूप उशिरानं आलेले, ते तुम्हाला मी टायमिंग दाखवते. रात्रीचे 12:30ला ते अथांगसाठी बंदूक घेऊन आले. म्हणजे त्यांनी बंदूक आधीच आणली होती, पण त्यांना ना ती त्याला द्यायचीच होती लवकरात लवकर, म्हणून ते घेऊन आले त्याला बंदूक देण्यासाठी. आणि त्याला आईस्क्रीम वगैरे पण घेऊन आले. हॅलो नमस्कार, NRJ Queenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे होळीचा दिवस आणि सर्वप्रथम तुम्हाला होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आजचा शिमग्याचा उत्सव आहे आणि तो चांगला असा थाटात आपला साजरा झाला पाहिजे शिमगा. तर आता गावाला तर आमच्या पालख्या वगैरे येत आहेत, म्हणजे माझ्या माहेरी, आणि सासरी होळीला पालखी नसते, माझ्या माहेरीच असते होळीला पालखी. आणि आज अथांगच्या स्कूलमध्ये पण सेलिब्रेशन आहे, तर त्यासाठी आहे ना त्याला आज व्हाईट कलरचा टी शर्ट आणि कलरफुल म्हणजे व्हाईट टी शर्ट किंवा व्हाईट कुर्ता घालायचा होता आणि कलरफुल अशी पॅन्ट घालायची होती. तर माझ्याकडे होळीच्या कलरचं मी त्याला टी शर्ट आणलंच होतं, तर ते मी त्याला घातलं. पण तो मला तयारी करताना पण इतकं आगाऊगिरी करत होता, मला तयारी पण त्याची धड करून देत नव्हता, असंच मला सतवत राहतो. त्याच्यानंतर मग मी माझी तयारी करून घेतली आणि आम्ही लोकं म्हणजे मी त्याला घेऊन निघत होती स्कूलला, तर तेवढ्यात तो रडायला लागला की मला स्कूलला नाही जायचं आहे, मला बाहेर खेळायचं आहे. तर त्याला मी समजवत होती स्कूलला आता जा आणि आल्याच्या नंतर खेळ म्हणून बाहेर. तर बाहेर सर्व पोरं खेळत होती, तर त्याचा पण मन करत होतं जायचं नाही आणि इथेच खेळायचं. तर तरी त्याला मी जबरदस्ती सोडून आली स्कूलला. आणि डाळ भिजत घातलेली होती सकाळी, 2 तास झालेले, चण्याची डाळ भिजत घातलेली. आता ती डाळ आहे ना कुकरला लावून घेते, म्हणजे आता कुकरला शिट्ट्या वगैरे काढून घेते 4-5, आणि त्याच्यानंतर मग पुरण बनवायला घेणार आहे. तर पुरण पण मी आत्ताच बनवणार होती, पण खूप घाई गडबड झाली. आता खूप मस्ती करत होता स्कूलला जाताना, म्हणजे रडत होता, तर मी त्याला समजत समजत घेऊन जात होती आणि जाईपर्यंत लेट झाला, उशीर झाला त्याला स्कूलला जाईपर्यंत. त्याच्यानंतर मग परत म्हणजे थोडं घरातली कामं आवरायची होती, ती थोडी आवरली, डाळ कुकरला लावली. आणि जेव्हा कुकरला डाळ लावली ना तेव्हा त्याच्यामध्ये मी चवीपुरतं थोडं मीठ टाकलं आणि तेल टाकलं, जेणेकरून डाळ अशी ना सुटसुटीत झाली पाहिजे.
तर कुकर छोटा असल्यामुळे ना मला त्या कुकरच्या ना जास्त शिट्ट्या करायला लागतात, म्हणजे 5 ते 6 शिट्ट्या करायला लागल्या मला. आणि त्याच्यानंतर आहे ना ती डाळ मी चेक केली, चांगली अशी मऊसूद झालेली. आणि मग मी अथांगला आणायला गेली त्याच्या स्कूलच्या इथे. तर अथांगच्या स्कूलमध्ये जेव्हा मी त्याला आणायला गेले तेव्हा त्याला म्हणजे तिथे ना आतमध्ये ते लोकं होळी तर खेळले स्कूलमध्ये आणि बाहेर आल्याच्या नंतर आहे ना परत त्याने रेन डान्स करायचा होता. म्हणजे तुम्हाला हे पुढे दिसेलच की मुलं कशा पद्धतीत एन्जॉय करतायत त्यांची होळी स्कूलची. आणि खरंच खूप मजा केली पोरांनी. आता तुम्ही ते बघा त्या व्हिडिओमध्ये. ये डान्स कर. काय? अथांग ए डान्स कर लवकर. टीचर घ्या याला, घ्या. Jump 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 jump. No, नाही नाही. तो बघ, तो बाबू बघ कसं करतोय, तो बघ बाबू बघ. थंडी बिंडी काय नाही, एवढं छान होळी खेळायची होती, रडारड झाले तुला, रडायला लागला. काय नाही होतंय बघ, भिजला तर भिजून दे, भिजला तर भिजून दे, काय होत नाही. भिजला तर भिजून दे, काय नाही होतंय. हा बघ तुझा फ्रेंड बघ, तो पण तसाच आहे, नुसता रडत राहतो. हा तू का नाही नाचला? <laughs> इथे उभा राहा.
तर अथांगला स्कूलमधून घेऊन आली आणि त्याला मी ना घेऊन आल्याच्या नंतर ना तो 1 मिनटं घरामध्ये थांबला नाही आहे, त्या कपड्यांवर बाहेर खेळायला गेला आणि ते चेंजच त्याने कपडे करून दिले नाही मला, ओलाच्या ओला. पण ते टी शर्ट नायलॉनच्या घातल्यामुळे ना ते लगेच सुकून गेलं आणि म्हणजे असं नायलॉनचेच कपडे मुलांना घालायचे होळीच्या टायमिंगला, कारण का ते धुवायला पण बरे पडतात आणि त्यांच्या अंगावर पण असं ओझं करून म्हणजे जड होऊन राहत नाही आणि सुकतात पण पटकन. आणि त्याच्यानंतर मग मी पुरणाची तयारी करायला घेतली त्याला स्कूलमधून आणल्याच्या नंतर. आणि मग आता मी ना ती डाळ आहे ना जी म्हणजे कुकरला लावली होती ती आहे ना त्या कढईमध्ये टाकून घेतली आणि त्याच्यामध्ये ना गूळ पण टाकला आणि गूळ आणि डाळ चांगली मिक्स करून घेतली आणि चमच्यानं मी उभा करून तुम्हाला दाखवला होता, जेणेकरून ते समजायचं की चांगलं आपलं पुरण शिजलेलं आहे म्हणून. आणि त्याच्यानंतर मग मी पुरण पात म्हणजे ते चाळणीमध्ये चांगलं असं एकजीव करून घेतलं आणि हे असं म्हणजे पुरण मस्त मऊसूत झाले, लुसलुशीत एकदम. आणि त्याच्यानंतर आहे ना मी जी आपण डाळ कुकरला लावली ना त्याचं जे पाणी उरतं ना डाळीचं कुकरमध्ये, तर ते मी गाळून घेतलेलं आणि त्याची आता मी आमटी बनवते वाटपाची. तर आमच्याकडे वाटपाची आमटी बनते, तर मी वाटप बनवूनच ठेवते फ्रीजमध्ये, मला लागतं वाटपसारखं. तर वाटप आता मी फोडणीला घालून घेतलं आणि मसाले पण घातले फोडणीला आणि टोमॅटो टाकला एक. आणि त्याच्यानंतर मग हे जे पाणी आहे ना डाळीचं पाणी आहे कुकरमधलं, ते मी गाळून घेतलं होतं, ते आता फोडणीला टाकून त्याच्यामध्ये मी थोडी ना टाकण्यासाठी डाळ पण ठेवली होती, तर ती डाळ टाकली त्याच्यात आणि अजून उकळी पण यायची बाकी आहे, तरी वरती आधीच तरी आली आणि एकदम घमघमीत सुगंध सुटलेला घरामध्ये त्या आमटीचा आणि खरंच एकदम भारी वाटत होतं ते सगळं तसं बघून. आणि आमटीला आता छान उकळी आली आहे आणि दर होळीला ही आमटी आमच्या घरी असतेच असते, जेव्हा पुरणपोळीचा बेत असतो तेव्हा ही आमटी बनते. तर तुमच्या घरी पण बनते का हे मला कमेंट करून नक्की सांगा.
अथांग
आसन.
थांब, पोळी करून दे मम्माला.
आसन. बाबा मम्मा. दोन.
कट केला ना.
पप्पा मम्मा नाही.
तर आता मी पुरणपोळ्या बनवायला घेतल्या आहेत आणि ह्याच्या पप्पांचा व्हिडिओ कॉल आला होता, तर मी त्यांच्याशी बोलत होती, तेवढ्यात अथांग आला घरात. त्याने आवाज ऐकला त्यांचा, त्याला वाटलं की ते घरात आलेत म्हणजे किचनमध्ये उभे वगैरे, तर तो आतमध्ये येऊन त्यांच्याशी बोलायला लागला आणि नंतर मग त्यांना काम असल्यामुळे त्यांनी फोन ठेवून दिला. त्याच्यानंतर मग मी सर्व पटापट पटापट पुरणपोळ्या बनवून घेतले. सकाळपासून तयारीला लागली पुरणपोळीच्या आणि संध्याकाळी 4-5च्या दरम्यान माझे पुरणपोळ्या करून झाल्या आणि खरंच खूप छान झाल्या, चांगल्याच होतात पुरणपोळ्या. पण मला असं वाटतंय की मी परफेक्ट नाही आहे, कारण का एवढा टाईम लावते ना त्याच्यासाठी. बाकी मी बनवते एकदम व्यवस्थित, पण मला असं माझा टार्गेट आहे की 1-1.5 तासात ती गोष्ट झाली पाहिजे, म्हणजे ते जेवण पदार्थ आहे ना 1-1.5 तासात. तसं मला जेवणाला अर्धा तासच लागतो, कारण का मी वाट्या बनवून ठेवते, काही फोडणीला घालायचं असेल तर पटकन होऊन जातं ते. आणि आता माझ्या सर्व ह्या घरामध्ये पुरणपोळ्या बनवून झाल्या. 18 ते 20 पुरणपोळ्या मी बनवल्या आणि त्यातल्या थोड्या माझ्या आहेत, थोड्या माझ्या माहेरी द्यायच्यात आणि थोड्या माझे मामा सासऱ्यांकडे द्यायच्या आहेत. आणि आता मी देवपूजा करायला घेतली, तर तिनसांचा टाईम झाला आणि आज सणसुद्धा आहे, त्याच्यामुळे मी लवकर देवपूजा करून घेतली. काय कोणाला घेऊन चाललाय ते पुरणपोळी?
बाबा बाबा बाबा.
बाबांना घेऊन चाललाय. हा चल बाबांना ते बघ. <laughs>
हॅपी होली.
हॅपी होली.
ही मी आणले टी शर्ट.
हा नाही नाही दुसरं आहे ते. बाबांना दे, तू दे बाबांना पहिला. बोल बाबांना, बाबा मी आणलं तुमच्यासाठी. अरे वा मस्त, बाबांनी पिचकारी आणली पुरणपोळी.
हे काय ग?
बाबांनी पिचकारी आणली, वा thank you बोल बाबांना. Thank you, खुश झाला.
Welcome.
<laughs> तुला आवडली?
अरे मी मामीला सांगितलेलं एकदम देऊया त्याला ड्रेस आणि पिचकारी.
कशी आहे? हा ते आणलाय ड्रेस, आता उद्या घालणार तो ड्रेस. मस्त आहे तो पण, चांगला झाला. एवढा असाच एवढाच आहे साईजला. ते बघ, ते बघ बाबा खाऊ देतात तुला. Thank you. घट्ट पकडा, गुजरातचा पेढा.
गुजरात गुजरात पेढा आहे.
<laughs> वा वा वा, thank you, bye. तर आता मी चालली होळीची पूजा करण्यासाठी. तर त्यासाठी मी इथे हे सर्व सामान घेतले, म्हणजे दिवा घेतला आहे, अगरबत्ती, फुलं, आपलं हळद पिंजर, पुन्हा तांदूळ, पाणी आणि पुरणपोळी घेतली आहे. आणि या पुरणपोळीवर मी थोडंसं हे टाकलं आहे, आपलं तूप टाकलं आहे आणि अशीच घेतली आहे. तर काही जण कसं नैवेद्य पण दाखवतात, पण आमच्याकडे नुसती पुरणपोळी दाखवतात, त्याच्यामुळे मी पुरणपोळीच घेतली. म्हणजे गोडाधोडाचं काहीतरी होळीला दाखवायचं असतं, तर मी पुरणपोळी घेतली आहे. तर आणि नारळ नाही घेतला, कारण नारळ पुरुष देणार आहेत. तर हे आल्याच्या नंतर हे देणार आहेत नारळ होळीला. आणि होळी जेव्हा पेटते तेव्हा नारळ द्यायचा असतो, त्याच्यामुळे नारळ मी घरीच ठेवला आणि पूजा करण्यासाठी फक्त ताट घेऊन आली. आणि मी आता पूजा करते देवीची, म्हणजे होळीची सॉरी. आणि अथांगला पण दाखवते आणि त्याला पण सांगते जरा अगरबत्ती वगैरे ओवाळायला, त्याला पण शिकवते. आणि त्याच्या हातात देत नाही, नाहीतर तो पटकन पुढे वगैरे टाकायचा आणि ते गवत होतं ना म्हणून. आणि गावाला तर खरंच खूप भारी होळी असते शिमग्याला, खूप मोठी होळी असते. आणि म्हणजे खूप जास्त, खूप हाईटवर बोललो ना, 10 फुटाच्या म्हणजे ते 10 फुटाच्या पण वर असू शकते. आणि खरं ती बघायला लय खूप मस्त वाटतं. आता ते व्हिडिओमध्ये सध्या बघते आहे मी मुंबईला, कारण का गावाला कसं आमच्या इथे तर खूप जास्त मोठा उत्सव असतो कोकण भागात, आमच्या म्हणजे माझ्या माहेरी कोकण साईडला, तर तिथे खूप होळीचा मोठा उत्सव, शिमगा म्हणजे एकदम लोकांच्या अंगात एकदम जोशच येतो आणि खूप बघण्यासारखं आहे खरं तर. होळी पण असं ते जे उभं करतात ना झाड, ते पण जिथून झाड खुटतात ना, म्हणजे तोडतात ना ते झाड जिथे, तर तिथून पण ते झाड आहे ना ज्या जागेवर न्यायचं असेल ना, होळी पेटवतात त्या जागेवर, तिथपर्यंत न्यायला पण असे साधन नेत नाही नॉर्मलमध्ये, ते उडवत उडवत नेतात झाड असं, म्हणजे त्याला झाडाला पण नाचवत नाचवत नेतात. ते खूप बघण्यासारखं खूप छान असतं एकदम. आता मुंबईला कशा आपल्या छोट्या छोट्या होळ्या असतात, कारण का इथे आजूबाजूला आपल्या कसं घरं असतात, जागा कमी असते आपल्याला मुंबईला, त्याच्यामुळे छोट्या छोट्या होळ्या करतात. पण त्याच्यातच आपण चांगला आनंद मानून घ्यायचा आणि मस्त एन्जॉय करायचा. आता सध्या आपण मुंबईला, तर मुंबईलाच आपण चांगली मनापासून पूजा करायची त्या होळीच्या आणि गाराणा घालून आपली इडापिडा काय ती असेल ती दूर कर होळीला सांगायची. आणि आता ह्याच्या पुढे पण इथे म्हणजे गाराणा घालणार आहेत होळीला, तो सुद्धा तुम्हाला मी ह्या व्हिडिओला कंटिन्यू असं दाखवते, तो सुद्धा बघा किती भारी वाट. सगळ्यांच्या प्रगतीसाठी इथे गाराणा घातलाय. महाराजा.
सालाबादप्रमाणे याही वर्षी होळी पौर्णिमेचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
होय होय महाराजा. होय महाराजा.
गेली 35 वर्ष जसा आम्ही निर्विघ्नपणे पार पाडून घेतलेला आहे, तसा याही वर्षी तू अतिशय आनंदाने उत्साहाने पार पाडून घे.
होय महाराजा. होय महाराजा. होय महाराजा. होय महाराजा.
तसेच आम्हा सर्वांकडून काय चुकीबाकी झाली असेल तर अज्ञान बालका म्हणून क्षमा कर आणि इथून पुढे वर्षानुवर्षे असाच तुझा होलिकेचा कार्यक्रम आनंदाने साजरा करू.
सर्वांकडून. महाराजा. होय महाराजा. होय महाराजा.
तसेच दरवर्षी मी म्हणतो की आपला काय पुनर्वसनाचा विडा उचललेला आहे, पण गेल्या एक वर्षामध्ये खरोखर आपण जवळ काही 2-3 पायऱ्या पुढे गेलेलो आहोत आणि ती अतिशय चांगली अशी वाटचाल आहे. अशीच सर्वांना सद्बुद्धी देव आणि पुढच्या वर्षीपर्यंत आणखी आपण कुठल्या तरी 4-5 पायऱ्या पुढे विकासाच्या चढू, हीच तुझ्या प्रार्थना.
होय महाराजा. होय महाराजा. तर आता आमची पूजा वगैरे करून झाली आहे होळीची आणि फक्त हे यायचे बाकी आहेत, नारळ द्यायचा आहे म्हणजे तर नारळ ह्यांच्या हातातून देईन. जर ह्यांना उशीर झाला तर आम्ही माझ्या बाबूला सांगणार, आतांगला सांगणार नारळ होळीला द्यायला.
पप्पा इशिस पप्पा इशिस पप्पा ना अक्का.
तर तसं आमच्याकडे पुरुष मंडळी देतात, नारळ वाढवतात वगैरे.
तू फक्त ठेवून घ्यायचा पहिला.
हां, पाया पड आणि
टाकू ना आतमध्ये. त्या बोलायचं का कारण?
बोलले मगाशी.
ठेवू का पहिला आणि मागून घेऊ का?
काय इडापिडा असतली ती दूर कर महाराजा. कागद पण टाक ना.
इकडे रे.
ये इकडे. ये.
ये. पिता पप्पा. अरे अरे ए.
चला.
दा.
तर आज सणासुदाचं हे मी आज घरी जेवण बनवलेलं आणि त्याच्यामध्ये मी ही पुरणपोळी पहिली आहे वरती बनवली आणि त्याच्यानंतर सेकंड आहे ते चपाती आहे. तर उरलेल्या पिठातली मी चपाती बनवली आहे आणि ही भाजी बटाट्याची, हे तिखट आमटी, भात, पापड आणि हे गुळवणं एवढं मी आज जेवणामध्ये बनवलं होतं.